शुभविवाह या मालिकेच्या पाच ऑगस्टच्या भागामध्ये फायनली या भागात भूमीला जे आठवायला हवे ते सगळं आठवलेलं आहे. बुवांचं कीर्तन चालू असतं. बुवा एक एक करत सगळ्या गोष्टी उलगडून सांगत असतात. कशा प्रकारे भूमी आणि आकाश यांना वनवास झाला आणि त्या दोघांची एकमेकांवरती किती प्रेम होते, या प्रेमातून त्यांना कोणत्या कोणत्या अडचणींचा सामना करायला लागला आणि सगळं आता नजारा भूमीच्या डोळ्यासमोर यायला लागतो. कशा पद्धतीने आकाशने तिला वाचवलं, कशा पद्धतीने आकाश आणि ती या सगळ्यामधून रागिणीच्या संकटातून तरुण वरती आले, हे सगळं आठवायला लागतं. आणि आता भूमी आपल्या डोक्याला हात लावते. महाराज त्यांचं कीर्तन काही थांबवता थांबवत नसतात, महाराजांचं कीर्तन चालूच असतं. आणि इकडे भूमीला एक एक गोष्टींचा उलगडा होतं. आकाश आणि तिचं पहिलं लग्न, आकाश आणि तिचं दुसरं लग्न, आकाश आणि तिच्या नात्यामध्ये वितुष्ट आणण्यासाठी आत्याने केलेली कारस्थानं, सगळं सगळं आठवून या सगळ्यातून दोघंजणं शेवटपर्यंत कशी एकत्र राहिली हे सगळं आठवतं. आणि शेवटचं आठवतं ते म्हणजे बोट ब्लास्ट. बोट ब्लास्टची घटना आठवल्यावरती आता भूमी ताडकन डोळे उघडते आणि आकाश, ही तर गोष्ट आपलीच आहे, ही आपलीच गोष्ट गुरुजी आपल्याला सांगतायत म्हटल्यावरती आता मात्र सगळ्यांना समजतं की भूमीची स्मृती परत आलेली आहे. आकाश म्हणतो, भूमी तुला आठवलं सगळं? असं म्हणत आकाश भूमीला काही गोष्टी विचारणार, पण तितक्यात भूमीचं आता मात्र चक्कर येते आणि भूमी खाली कोसळते. आकाश तिला सावरतो. मग मात्र कीर्तन तिकडेच थांबवलं जातं आणि आता आकाश भूमीला घेऊन वरती जातो. डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टर भूमीला चेक करतात आणि आता ते सांगतात की ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं होतं की तिची मानसिक अवस्था ही जरा खराब आहे आणि या सगळ्यात तुम्ही तिच्यावरती ताण आणण्यासारखं काहीही करू नका. मी तुम्हाला याआधी सुद्धा सांगितलेलं होतं, पण तुम्ही खूपच घाई केलीत. हे बघा, मी काही टॅबलेट लिहून देतो आहे, त्यांना आरामाची गरज आहे आणि यापुढे त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचं प्रेशर येईल असं तुम्ही काही करणार नाहीत हे पहिले बघा, कारण त्यांना न जर अजून मानसिक दडपण आलं तर त्यांची अवस्था बिकट होऊ शकते. असं म्हणत आता डॉक्टर टॅबलेट लिहून देतात. टॅबलेट लिहून दिल्यावरती लगेचच रागिणी म्हणते, अभिजित ते घे बरं प्रिस्क्रिप्शन आणि त्या गोळ्या आण जा. असं म्हणत रागिणी इथे पण डाव साधते की भूमीला चुकीच्या गोळ्या देण्यासाठी ती प्रिस्क्रिप्शन मागून घेते. अभिजित ते प्रिस्क्रिप्शन घेतो. रागिणी अभिजितला जबरदस्त इशारा करते डॉक्टरना. आता आकाश म्हणत असतो, पण बरी होईल ना भूमी? यावरती डॉक्टर म्हणतात, आपण प्रयत्न करायचे आहेत, पण तुम्ही सुद्धा तुमच्या बाजूने प्रयत्न करा. फोर्सफुली त्यांना कोणतीही गोष्ट आठवायला देऊ नका. असं म्हटल्यावरती आता डॉक्टर निघून जातात. मग मात्र रागिणी म्हणते, आकाश मी तुला सांगत होते की आपापल्या गतीने सगळं होऊ दे, म्हणजे ना उगाचच आपण एखाद्या गोष्टीचा फोर्स करायचा आणि या सगळ्यामध्ये उगाचच तिला त्रास व्हायचा. मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते पण तुला काही ऐकायचंच नव्हतं. तुला या सगळ्यामध्ये भूमीला बरं झालेलं बघायचं आहे, मला माहिती आहे ना, या सगळ्यामध्ये भूमी बरी होणंच महत्त्वाचं होतं, पण तरीसुद्धा तू धीराने घ्यायला पाहिजे होतंस असं मला वाटतं. असं म्हणत रागिणी आकाशला दोष देते. आकाश म्हणतो, हो आत्या, तुझं म्हणणं मला पटतंय, पण तरीसुद्धा मला वाटत होतं की जर का जर का काही गोष्टींचा उलगडा करून भूमीला गोष्टी आठवल्या तर कदाचित भूमी या सगळ्यातून बरी होऊ शकते, पण माझी घाई नडली. तोपर्यंत रघु काका विचार करतात, तुमच्या घाईचा काहीच प्रश्न नाहीये, इथे तुमचे डाव उधळून ठेवायसाठी माणसं आहेत ना, त्यांनीच हे सगळं केलंय, तुम्ही स्वतःला दोष का देताय असं म्हणत रघु काका मनातल्या मनात विचार करतात. पण इकडे रागिणी मात्र आता या सगळ्यामध्ये सगळ्यांना बाहेर पाठवून भूमीला आता मात्र एकटीला गाठण्याचं, जेणेकरून तिला आठवेल तेव्हा आपण एकटा असू असं बघण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आजीला आणि आता इकडे आजी आणि आकाश खाली गुरुजींना जाऊन आता भेटून त्यांचा निरोप घेऊन जाण्यासाठी बाहेर गेल्यावरती मग मात्र रागिणी आता आकाश आणि आजी खाली गेलेत गुरुजींची दक्षिणा द्यायला. मग इकडे मानसी, अथर्व आणि रघु या तिघांना सांगते, तुम्ही तिघांनी एक काम करा, म्हणजे ना खाली खूप सारी लोकं आलेत, आपण अचानक पणे सगळं टाकून वर इकडे आलोय की नाही, तर मला असं वाटतंय की तुम्ही तिघांनी खाली जा, तुम्ही खाली जाऊन या सगळ्यामध्ये त्यांची व्यवस्था करा, कारण ना एकटा कुणाचं काम नाहीये, तुम्ही तिघांनी गेलात तर सगळ्यांना व्यवस्थित हँडल करा, जा मानसी बाळा. असं म्हणत मानसी अथर्व खाली गेल्यावरती इकडे आता रागिणी रघुला म्हणते, रघु तुला काही वेगळं सांगायला पाहिजे का, जा तू पण खाली जा आणि आटप असं म्हणत ती रघुला पण मुद्दाम आता ओरडते. त्यावरती रघु सुद्धा खाली जातो. मग आता इकडे हे तिघ जण आणि सोबत प्रशांत यांना आडकाठी करायला आलेला असतो. तोपर्यंत रघु का विचार करतात, या बाईची लक्षणं काही ठीक दिसत नाहीयेत, पण इथे थांबता सुद्धा येणार नाही. रघुला रागिणीने दिलेला इशारा आठवतो, ही बाई काहीही करू शकते, ही मालकीण बाईंना काहीही त्रास देऊ शकते, पण आता रघुकडे पर्याय नसतो, रघु निघून जातो. रघु निघून गेला तरी सुद्धा प्रशांत मात्र भूमीच्या बाजूला ठाम बसलेला असतो आणि आता रागिणी विचार करते, या प्रशांतचं काय करू. तोपर्यंत आकाश खाली येतो आणि गुरुजी खरंच म्हणजे सगळाच गोंधळ झाला, सगळं आपण छानपणे केलं होतं, पण आता जे घडलं ना ते सगळं चुकीचं झालं. गुरुजी म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, आज श्रावणी सोमवार आहे, तुम्ही मनेभावे श्रावणी सोमवारी हे कीर्तन भजन आणि पूजा ठेवली होतीत ना, त्याचा तुम्हाला नक्की परिणाम मिळणार आहे, तुम्ही काळजी करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत आता मात्र भूमी आणि आता आकाश यांना आशीर्वाद देत गुरुजी म्हणतात, तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका. त्यावरती आजी म्हणते, यांची दक्षिणा द्या, म्हणजे यांची सगळी जी दक्षिणा ठरलेली आहे ती दक्षिणा, चहा पाणी हे सगळं गुरुजींचं करा असं म्हणत आजी आता मानसीला गुरुजींना दक्षिणेला सांगते. मग गुरुजींची दक्षिणा दिली जाते. इकडे सगळ्या माणसांचं आलेल्या आता त्यांना पाठवणी केली जाते आणि आता आकाश आणि आजी हे दोघं जण भूमीच्या स्वास्थ्यासाठी पुन्हा एकदा महादेवाचा अभिषेक करण्यासाठी अखंड नामस्मरण करत तिकडे बसतात. तोपर्यंत रागिणी विचार करत असते, ही भूमी ज्या वेळेला शुद्धीवरती येईल त्यावेळेला फक्त आम्हीच तिच्या आजूबाजूला असलं पाहिजे, आमच्याशिवाय तिच्या आजूबाजूला कोणीच नको. या प्रशांतला इकडून पाठवायला पाहिजे, पण हा प्रशांत काही हलतच नाहीये, इकडून हलण्याचं नावच घेत नाहीये. काय करू या प्रशांतचं, याला कसं काय इकडून हकलवून लावू असा रागिणी विचार करत असते आणि ती म्हणते, प्रशांत बाळा तू सुद्धा थकला असशील ना, आणि मला नाही वाटत की भूमी इतक्या लवकर शुद्धीवरती येईल, त्यामुळे तू एक काम कर, तू ना या सगळ्यामध्ये आत्ता घरी जा. प्रशांत म्हणतो, नाही, मला खात्री आहे की ताई लवकरात लवकर शुद्धीवरती येईल आणि त्यामुळे त्यामुळे मी ताईला शुद्ध आल्याशिवाय इकडून जाणार नाही. ताई ज्या वेळेला शुद्धीवरती येईल ना तेव्हा मला माहिती आहे की तिला सगळं आठवलेलं असणार आहे, तिला सगळं आठवल्यावरती मी जर समोर असेल ना तर तिला आनंद होईल असं म्हणत आता मात्र अथर्व काही तिकडून जायला तयार नसतो. रागिणी म्हणते, हो तुझं ठीक आहे. मग मात्र आता मात्र प्रशांत तिकडे बसतो आणि रागिणीचा नाईलाज होतो, रागिणीचा नाईलाज होतो आणि त्यामुळे तिला काही बोलता येत नसतं. तोपर्यंत इकडे आता आकाश आणि आजी या दोघांचा अभिषेक चालू असतो, अखंड नामस्मरण चालू असतं, अखंड त्याचा अभिषेक चालू असतो आणि या सगळ्यामध्ये आकाश म्हणत असतो, काहीही झालं तरी आज भूमीला शुद्धही आलीच पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे महादेवाला भूमीच्या मदतीसाठी धावून यावंच लागणार असतं. आकाश विधी करत असतो, नामस्मरण करत असतो आणि महादेवा आज मी जे काही केलं ना, मला असं वाटलं होतं की भूमी लवकरात लवकर बरी होईल, पण माझ्याकडून जरासं घाईच झाली, म्हणजे माझ्यामुळे भूमीला थोडासा त्रास होईल हे मला माहिती होतं, पण इतका जास्त त्रास होईल असं खरंच मला वाटलं नव्हतं, मला खरंच घाई करायला नको होती. इकडे तोपर्यंत भूमीचा हात हलत असतो. भूमीचा हात हलल्यावरती इकडे प्रशांत ते पाहतो आणि भूमिताईने हात हलवला, भूमिताईने हात हलवला असं बोलतो. मग मात्र रागिणी हादरते, हादरलेली रागिणी तिकडे येते आणि काय खरंच हात हलवला, बघू बघू असं म्हणत आता भूमी परत हात हलवायची थांबते. त्यावरती आता मात्र प्रशांत सांगतो, हो मी पाहिला भूमिताईने हात हलवला होता, पण त्यानंतर भूमीचा हात हलवणं पुन्हा एकदा थांबून जातं.
भूमी थांबल्यावरती तोपर्यंत इकडे रागिणी नाटक करत, ए भूमी बाळा उठ ना, उठ ना भूमी बाळा असं म्हणत ती भूमीला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण भूमी काही उठतच नसते. म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीला शुद्धच येत नसते. मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, नाही रे प्रशांत, म्हणजे म्हणजे नाही आहे ती शुद्धीवरती आली असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण वाट पाहत असतात की भूमी शुद्धीवरती कधी येणार. त्याच वेळेला भूमी पुन्हा हात हलवते. अखेर आकाश आणि आजी या दोघांची शिवभक्ती आता कामाला आलेली असते. दोघंजण शिवभक्ती करत असतानाच आता या सगळ्यामध्ये दोघंजण एकमेकांकडे पाहतात आणि आता भूमीला शुद्ध आली, भूमीला शुद्ध आली हा आवाज त्यांच्या कानी पडतो. हा आवाज दुसरा तिसरा कुणाचा नसून हा आवाज असतो आता मात्र अथर्वचा, कारण भूमीला शुद्ध आलेली असते, पण तोपर्यंत पुन्हा भूमीची शुद्ध हरपते आणि अथर्व तिकडून निघून जातो. अथर्व निघून गेल्यावरती मग आता रूममध्ये राहतात ते म्हणजे पुन्हा एकदा तिघच जण, आत्या आणि आता इकडे अभिजित आणि पौर्णिमा, तिघ जण असताना पुन्हा भूमीला शुद्ध येते. शुद्ध आल्यावरती आता रागिणी भूमीच्या समोर असते. भूमीला सगळं आठवलेलं असतं. भूमी उठून बसते आणि ती रागिणीला समोर बघते. रागिणी म्हणते, ए बाळा काय आठवलं तुला, ए बाळा बोल ना, असं म्हणत ती भूमीला बोलतं करण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला भूमी रागारागात रागिणीकडे पाहते आणि रागिणीची सगळी कारस्थानं भूमीच्या समोर आलेली असतात. भूमीच्या समोर कारस्थानं आल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी काहीच बोलत नाही. तोपर्यंत आकाशला ऐकू येतं की भूमीला शुद्ध आले. भूमीला शुद्ध आले म्हटल्यावरती आकाश सुद्धा आता इकडे धावत पळत वरती यायला निघतो. आकाश वरती यायला निघतो. इकडे रागिणी भूमीसोबत बोलत असते, तोपर्यंत आकाश येतो आणि भूमी बोल ना, काय आठवलं तुला, काय आठवलं तुला ते सगळं मला सांग बरं, असं म्हणत तो आता भूमीला प्रश्नावरती प्रश्न विचारतो. इकडे रागिणी भूमीकडे पाहत असते आणि तिला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का जर का आता हिने सगळं खरं सांगितलं तर आपलं काही खरं नाही असं म्हणत मात्र आता इकडे रागिणी हादरलेली असते. भूमी रागिणीकडे पाहते. या सगळ्यामध्ये भूमीला सगळं सत्य आठवलेलं आहे. हे सत्य आठवलं असलं तरी रागिणीसमोर तोंड उघडणं हे धोक्याचं असतं. या सगळ्यामधून हुशार भूमी आता कसा काय मार्ग काढणार, रागिणीची पोलखोल कशी करणार आणि मालिका पुढे कशी सरकणार पाहणं रंजक ठरणार.